नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच सबस्क्राईब करा व आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा. बघूया पुढील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव. कोल्हापूर आठशे ते अठ्ठावीसशे रुपये, सरासरी अकराशे रुपये. अकोला पंधराशे ते अडीच हजार रुपये, सरासरी दोन हजार रुपये. धुळे दोनशे ते एक सतराशे पन्नास रुपये, सरासरी पंधराशे रुपये. भुसावळ एक हजार ते पंधराशे रुपये, सरासरी बाराशे रुपये. सोलापूर दोनशे ते साडेतीन हजार रुपये, सरासरी चौदाशे रुपये. वाई पंधराशे ते साडेतीन हजार रुपये, सरासरी तीन हजार रुपये. यावल बाराशे ते सोळाशे तीस रुपये, सरासरी चौदाशे रुपये. शिरपूर दोनशे ते दोन हजार रुपये, सरासरी चौदाशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हालाही रोजच्या बाजारभावाचा अपडेट मिळेल. धन्यवाद.